BaBa Nayak.
Shirpur शिवारात पंधरा दिवसांपूर्वी छोटू मराठे शेतकरी नेहमीप्रमाणे त्याच्या शेतात सकाळी गेले असता त्याच्या गायीचे दोन महिन्याचं पिल्लू मृत अवस्थेत दिसले. त्या पिल्लाला गळ्याला व मागील बाजूस मोठमोठे दातांचे असलेल्या जखमा दिसून आल्या. ते बघून घाबरले व त्यांनी शेजारी शेतकरी प्रकाश गुरव यांना बोलावून ते दाखवले. पिल्लावर असलेले दाताचे जखम बिबट्याचे असल्याचे संशय आल्यावर ही घटना वन विभाग अधिकाऱ्यांना कळवले असता वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्याच रात्री शेतात सीसीटीव्ही कॅमेरे बसवले असता शेतात बसवलेल्या कॅमेऱ्याच्या मध्ये बिबट्याचा वावर दिसून आला नाही. नंतर संपूर्ण परिसरात हे काम बिबट्याचे असावे या भीतीचे वातावरण पसरले होते. त्यानंतर आज सकाळी लाकड्या नाल्यात परिसरात असलेल्या राखणदाराला बिबट्याचे दर्शन झाले. परिसरातील शेतकरी गोळा झाले व त्यांनी वनविभाग अधिकाऱ्यांना कळवले. वनविभागाची संपूर्ण टीम तात्काळ निमझरी रस्त्यावरील भिलाटदेव जवळील लाकड्या नाल्याजवळ पोहोचले. दरम्यान बिबट्याला पकडून पिंजऱ्यात बंद करण्यात आले. नंतर पकडलेल्या बिबट्याला प्रथमोपचार करून धुळे येथील वनविभागाकडे पुढील उपचारासाठी रवाना करण्यात आले.
BaBa Nayak.